नमस्कार, आमच्या गटाचं नाव आहे वसुंधरा गट आणि आम्ही आज आपल्यासमोर एक लघुनाटिका सादर कर- करणार आहे आणि आमच्या लघुनाटिकेचं नाव आहे झाडे जगवा झाडे वाचवा.
नमस्कार, माझे नाव आहे ओम पिंटू सुदाम. या लघुनाटिकेमध्ये मी एका वडिलांची भूमिका पार पाडणार आहे.
नमस्कार, मी नितीन विष्णू पवार. या लघुनाटिकेमध्ये मी वडील आणि झाडाचा रोल करतो.
नमस्कार या नमस्कार जाधव मोहनदास चेतन. या लघुनाटिकेमध्ये माझा झाडाचा रोल आहे.
नमस्कार, मी भांगरे सुमित्रा पांडुरंग. या लघुनाटिकेमध्ये मी एक सामान्य महिला व नवरदेवाची आई म्हणून भूमिका बजावत आहे.
नमस्कार, मी बर्डे पूजा. या लघुनाटिकेमध्ये मी गंगू म्हणजेच मुलीची आई आणि लाकूडतोड्याची बायको नवरी या भूमिका पार पाडणार आहे.
नमस्कार, मी चौधरी वर्षा चंद्रकांत. या लघुनाटिकेमध्ये मी एका सामान्य महिलेची आणि एका आईची, एका मुलीची आई बनलेली आहे.
नमस्कार, माझे नाव अर्चना संजय गवळी. या लघुनाटिक नाटिकेमध्ये माझा रोल एका लहान मुलीचा आहे.
नमस्कार, माझे नाव रामकृष्ण गोपीचंद भुसाळे. मी या लघुनाटिकेमध्ये प पहिल्यांदा लाकूड तोड्याची भूमिका, त्याच्यानंतर दुसऱ्या याच्यात बामण म्हणून हे, हे पात्र केलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव मयूर रामदास कांबळे. या लघुनाटिकेमध्ये माझा रोल आहे लाकूड तोड्याचा रोल आहे. Thank you.
नमस्कार, मी देवीदास गावित आणि या लघुनाटिकेमध्ये मी एका झाडाची भूमिका पार पाडणार आहे. त्याचबरोबर दुसऱ्या तिसऱ्या प्रसंगामध्ये मी नवऱ्याची भूमिका पार पाडणार आहे.
पहिल्या भागात बघूया आपण काय होतंय.
अरे हा निसर्ग किती छान आहे. अरे हा निसर्ग किती छान आहे ज्याने आपली निर्मिती केली आहे.
हा बरोबर आहे, हा बरोबर आहे, पण लोक आपल्याला जिवंतपणे का तोडतात?
हे भगवान, मला तर आता फार मोठी चिंता सतावत आहे. या माणसासाठी मी काय काय आपण करत नाही. याला ऑक्सिजन देतो, याला सावली देतो, याला फळं देतो, फुलं देतो, याला सगळं काही देतो. किंबहुना आपण मेल्यानंतर सुद्धा आपली लाकडं सुद्धा हा वापरतो आणि तरी सुद्धा हा आपल्याला मारताना मागे पुढे बघत नाही. म्हणून म्हणून मला तर फार मोठी चिंता आता येऊन पडलेली आहे.
आज आपलं काही खरं नाही. आज परत कोणी कोणी येणार, परत कुणाचा तरी जीव घेणार.
तुझं बरोबर आहे बाबा.
हा, हा, हा. आज तर मला मोठं झाड बघून तोडावं लागेल, जेणेकरून त्या झाडाचे मला जास्त पैसे भेटतील.
स्वर्ग स्वर्ग म्हणत्या तुझ्या गंगे गंगे, कोणतं झाड तोडावं मला कळेना.
आपण हे झाड तोडूया.
हे झाड मोठं वाटतंय.
हा.
ठिकाण पाहू बरं तू.
कुठं फटका मारतोय, मार पटकन.
पहिली फांदी काढतो मी.
हा काढ. दुसरी फांदी काढतोय मी.
तर आज एका निष्पाप मित्राचा बळी गेलेला आहे.
या माणसाला कळत नाही याच्या जीवनात काय चालू आहे ते, यालाच माहिती. जर याने आज आपल्याला नष्ट केलं, आपल्याला तोडून टाकलं तर भविष्यात तापमान वाढ होईल आणि भरपूर प्रमाणात प्रदूषण देखील वाढेल आणि काय होईल ते यालाच कळणार नाही आणि याच्या आयुष्यात काय चालू आहे ते यालाच माहित नाही आणि उगाचच हा आपला विनाश करतोय.
घटना क्रमांक दोन. आई, काय करतेस ग?
दिसत नाही तुला? अगं मी धान्य पाखडते, तू तुझा अभ्यास करून घे बरं.
करते करते आई.
अगं हे सुंदरा, कुठे चाललीये? चल, आपल्याला गंगूकडे जायचंय.
हो का? चल जाऊया. अगं ए गंगू, कशी आहेस तू?
मी बरी आहे, तुम्ही कसं काय चुकले आज इथं?
अगं तुला भेटायला आलो.
असं आहे का? बसा मग. सोने, मावशींना पाणी आण बरं.
आणते आणते.
काय मग, कसं काय रस्ता चुकलं?
अगं तुला भेटायलाच आलो होतो. काय चाललंय तुझं?
काय नाही बाई, हे असं काम चालू आहे.
अगं तुझे हे कुठे गेले हे?
अगं आमचे हे ना लाकूड तोडायला गेले. ते आमच्या शेजारच्या गावाचा राम्या नाही का, हा तो आहे ना रा- लाकूड तोडून विकूनच मोठा माणूस झालाय. त्याला सांगत जा की गंगी.
अगं गंगू, झाडं तोडणं चांगलं नाही.
असं का?
हो ना, त्यांना सांग झाडं तोडत जाऊ नका म्हणून.
बरं बरं, सांगल मी मग.
बघ तुझी मुलगी.
अगं गंगी, बघ तुझी मुलगी कशी कागद फाडी ती बघ. अगं झाडांमुळे तर आपल्याला कागद भेटतं. ए बाळा, कागद बिगद फाडू नको बरं, भेटत नाही आपल्याला. तुझ्या नवऱ्याला सांगून दे, लाकडं बिकडं तोडू नको म्हणा.
बरं बरं, सांगते मी त्यांना.
अगं झाडं तोडणं हानिकारक आहे. पर्यावरणाचं रक्षण केलं पाहिजे, झाडांचं संरक्षण केलं पाहिजे, असं सांग त्यांना.
हो, सांगते की.
बरं, येतो आम्ही.
चल येतो आम्ही.
हो.
बाई, फक्त पाणीच विचारते ती गंगी.
हो ना बाया, एका चहासाठी
अगं तिला माणुसकीच नाही.
चहा प्यायला सुद्धा विचारत नाही.
तासन तास गप्पा मारत बसतात. हं?
घटना क्रमांक तिसरी.
श्रीरामपूरमध्ये दहा मृत्यू, मुंबईमध्ये वाहतूकमध्ये दहा जणांचा मृत्यू.
अगं बाई, ओ पप्प्याचे पप्पा, पप्प्याचे पप्पा, अहो आज आपल्या राधाला पाहुणे पाहायला येणार आहेत. घरात सामानच नाही बघा. जा बघू बाजारातून घेऊन या.
बरं बरं, आण पिशवी.
ही घ्या लिस्ट आणि जा घेऊन या.
हे काय एवढं सामान दिलंय?
दिलंय तेवढा घेऊन या.
हे घे लक्ष्मी सामान.
द्या द्या.
पाणी पाणी आण.
काय काय आणलंय बघू.
आण लवकर पाणी.
आणते आणते.
थकून आलो उन्हा उन्हात. चहा बा नाही बनवणार की आज?
बर बर.
अरे देवा, आज परत कोण पाहुणे आले काय माहिती. या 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 या, बसा बसा बसा, या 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 बसा. लक्ष्मी, ओ लक्ष्मी, पाणी पाणी घेऊन ये की पाहुणे आले.
आले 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 आले.
ये लवकर.
आणते आणते पाणी आणते.
दे सर्वांना पाणी दे.
कसा झाला पाहुण्यांना प्रवास तुमचा?
छान झालं.
लक्ष्मी, बघते काय आपल्या मुलीला घेऊन ये लवकर.
बोला बोला. आणते हा, मुलीला आणते.
ये लवकर घेऊन ये.
चल बाई शिकले, डोक्यात पदर बिदर. नमस्कार कर बघू सगळ्यांना.
सुखी राहा.
सुखी राहा बाळा. छान संस्कार दिसतात हा मुलीच्या तुमचे. मुली, नाव काय तुझं?
माझं नाव राधा.
छान आहे राधा. किती शिकलीस राधा तू?
मी बी ए पास.
हा आमचा नवरा मुलगा. तुला काही विचारायचं असेल तर विचारू शकते.
तुमचं नाव काय?
माझं देवीदास गावित.
शिक्षण काय तुमचं?
माझं एम एस सी बॉटनी झालेलं आहे आणि बी एड झालेलं आहे आणि मी दुहीला परमनंट नोकरीला सुद्धा आहे.
हो, आम्ही मोठ्या घरचे आहोत हा.
लक्ष्मी, मुलगा खूप चांगला आहे. देऊन टाकू की काय? मुलगा सिटीला वाटतं नोकरीला आहे.
जा.
पण माझी एक अट आहे.
हा, तू येत असेल तर सगळं मंजूर आहे मला, बोल तू.
आपलं लग्न हे पर्यावरणपूरकच झाले पाहिजे.
मंजूर.
बरं चालेल ना मग, चांग ठीक आहे, चांगलं आहे.
आणि लग्नात आलेल्या पाहुण्यांना एक एक झाड भेटवस्तू द्यायची.
हो हो, खूपच छान, चांगलं आहे.
हो, खूपच छान. लागायचं का मग तयारीला?
हो हो, लागायचं ना. चला तयारी लागू.
चला, येतो आम्ही.
Thank you, धन्यवाद.
दोन दिवसानंतर.
अरे नवरी मुलीचा मेकअप वगैरे झाला का? मुलाचा पण झाला का? विचारा बरं, आवरले का नाही? पटकन बोलवा त्यांना. किती मेकअप चालवतात काय माहिती. चला, नवरीच्या मामांनी नवरीला घेऊन यायचं आहे, नवरदेवाच्या मामांनी नवरदेवाला घेऊन यायचं आहे. चला पटकन. चला अंतरपाठ धरा. गावचे पोलीस पाटील तसेच सरपंच यांना मान देऊन मंगलाष्टकमला सुरुवात करत आहे. सावधान. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिकं बल्लाळो मुरडं विनायकमहं चिंतामणि सेवले लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरदो कुर्यात सदा मंगलम. शुभलग्न शुभमुहूर्त सावधान. चला फिरा.
सुखी ठेवा आम्ही तुमच्या मुलीला, टेन्शन नका घेऊ.
पाहिलं ना आपण, आज या नवीन नवरदेव आणि नवरीने आपल्याला एक नवीन संदेश दिला आहे. काय तर एक एक झाड वाटून सर्व पाहुण्यांना एक नवीन संदेश द्यायचा आहे. तो म्हणजे कोणता? झाडे लावूया आणि पर्यावरणाचे रक्षण करूया.
असा फोटो घरी नका पाठवू.
धन्यवाद.
धन्यवाद.
असा फोटो घरी पाठवू नका. असा फोटो घरी पाठवू नका.
झाडे
झाडे जगवा, पर्यावरणाचे संवर्धन.
धन्यवाद.